सण सुरू झाले की कामही तितकेच वाढतात, मग स्वयंपाक काय करायचा कळत सुद्धा नाही. सणामध्ये गोडधोड खाणं तर होतंच, मग अशा वेळेस ना नेमकं काहीतरी झणझणीत खावंसं वाटतं किंवा मग अचानकच पाहुणे आले तर करायचं तरी काय हा प्रश्न पडतो. मी 100% खात्री देऊन सांगते, एखाद्याला भूक नसेल ना तर नुसतं सुवासानेच म्हणेल की मला सुद्धा हा मसाले भात खायचा आहे. हा, तसं बनवण्याची पद्धत नेहमीप्रमाणे सोपी आहे, पण आज ना असा परफेक्ट recipe तुमच्यासमोर शेअर करत आहे की ज्यामुळे हा मसाले भात चवीला अतिशय उत्तम लागतो. जसं आपण पंक्तीमध्ये खायचो ना तसाच, आणि सोबत मस्त असं कॉम्बिनेशन म्हणजे ते बुंदीचे लाडू किंवा बुंदीसुद्धा तुम्ही वाढवू शकता. चला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ना 1.5 कप इथे मी तांदूळ भिजत घातला होता पाण्यामध्ये, जवळजवळ एक अर्धा पाऊण तास झाला असेल. आता मसाले भात फार चिकट नसतो, मग इंद्रायणी तांदळाव्यतिरिक्त कोणताही तुम्हाला तांदूळ वापरायचा तर वापरू शकता. 2-3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुतला आणि मग भरपूर पाणी घालून भिजत ठेवला आहे, थोडासा फुललेलाच आहे. आता भाज्या कोणत्या कोणत्या लागणार आहेत ते सुद्धा पाहू. बरं, भाज्यांमध्ये मी तुम्हाला ऑप्शनच देते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेऊ शकता, नसेल तर एखादी दुसरी स्किपसुद्धा करू शकता. वटाणा, फ्लावर, फरसबी, बटाटा, तोंडली, गाजर, मग यामध्ये बरेच जण वांगासुद्धा घालतात, भोपळ्याची कापंसुद्धा घालतात आणि आजकाल तर काय पनीरचे तुकडेसुद्धा घालतात. मग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ठरवू शकता. सोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ चिरून ठेवलेत आणि टोमॅटोसुद्धा असा उभा चिरून ठेवलाय. भाज्या चिरण्याचं हे काम झालं ना की मग बघा मसाले भात अगदी पटकन तयार होतो. आता लगेचच भात बनवायला घेऊयात. तर इथे मी हांडी घेतलेली आहे, यामध्ये 2 पळी आपल्याला तेल घालायचं आहे. बरं, तुम्हाला पातेल्यामध्ये करायचं असेल किंवा जरी कुकरमध्ये करायचं असेल तर पाणी किती घ्यायचं आणि शिट्ट्या किती काढायच्या यासुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत आणि हे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता मसाले भात आहे तर खडे मसाले तर असायलाच हवेत, कारण यांचा स्वाद ना खूप अप्रतिम येतो. खडे मसाले कोणते कोणते घ्यायचे? तमालपत्र, दालचिनी, काळ्या मोठ्या इलायच्या, जावित्री, हिरवी वेलची, लवंग, जिरं आणि काळी मिरी सगळं थोडं थोडं घ्यायचं आहे. थोडीशी मोहरी तुम्हाला घालायची असेल ती सुद्धा घालू शकता किंवा एखादा दुसरा खडा मसाला यामधला नसेल तरी तो तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. आपल्या आवडीप्रमाणे खडा मसाले आपण यामध्ये घालू शकतो. किती छान आणि सोपं आहे की नाही. भाज्यासुद्धा आपल्या आवडीप्रमाणे घालायच्या आणि खडे मसालेसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे असतील नसतील तेवढे सगळे घालायचे. आता यामध्ये कांदा घातला, कांदा थोडासा गुलाबी रंगापर्यंत मी परतून घेणार आहे. हलकासा गुलाबी रंगावरती कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा, कढीपत्त्यामुळे छान स्वाद येतो. आणि यासोबतच हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत, ज्या थोडंसं कमी तिखट आहेत, तोडून घातलेल्या आहेत किंवा मध्ये चीर पाडून तुम्ही घेऊ शकता.
आता ना थोडासा मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं आणि यामध्ये आपल्याला हे हिरवं वाटण ना आवर्जून घालायचं. इतका मस्त सुवास येतो ना आणि इतका खमंग आपला मसाला भात लागतो, काय सांगू तुम्हाला, जरूर ट्राय करून पहा. अरे हो, हे हिरवं वाटण मी कसं बनवलं हे सांगितलंच नाही, नाही का. तिथं कोथिंबीर, आलं, मिरची आणि एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घ्यायचं. सुकं खोबरं असेल तर कधीतरी जर तुम्ही करणार असाल ना अधूनमधून तर सुकं खोबरं तुम्ही घालू शकता, पण ओल्या खोबऱ्याची जी मजा येते ना ती कशालाच नाही. असेल तर आवर्जून यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. तर मिरच्या मी इथं तोडून घातलेल्या आहेत, पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे किंवा अगदीच थोडंसं वाटण असेल ना तर थोडंसं पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. असा मस्त असा वाटण इथे तयार झालेला आहे आणि तुम्हाला सांगू का, खूप खमंग यामुळे चव येते आणि थोडंसं ओबडधोबड जाडसर जरी वाटलं असेल ना तरीसुद्धा चालेल. आता हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण आहे, आलं आहे आणि मिरचीसुद्धा आहे ना, त्याचा हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता काय होतं, आपल्याला हे सगळे ड्राय पदार्थ आहेत, आपण यामध्ये पाणी घातलं नाही तर करपू शकतं ना, मग लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटोसुद्धा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत, म्हणजे खूप अगदी गाळ होईपर्यंत परतायची सुद्धा गरज नाही. सगळ्या साहित्यांसोबत फक्त मिनिटभरासाठी मी टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि भाज्या चांगल्या परतून घ्यायच्यात. मसाल्यांमध्ये ना या भाज्या परतल्या की छान खमंगपणासुद्धा वाढतो आणि यासोबत पटकन भाज्यासुद्धा शिजल्या जातात. भाज्यांसोबतच जेवढं काही मीठ आपल्याला लागणार आहे ते संपूर्ण मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता फक्त 1-2 मिनिटांसाठी मी या भाज्या चांगल्या परतून घेणार आहे. मध्यम आचेवरती भाज्या संपूर्ण परतून झालेल्या आहेत. साधारण एक 3-4 मिनिटांसाठी छान परतून घेतल्या. आता यामध्ये ना आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाले जे मी तुम्हाला सांगते ना हे आवश्यक घाला, अजिबात स्किप करायचं नाही. हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, सोबतच गोडा मसाला. गोडा मसाला हा मसाले भातामध्ये असायलाच हवा, यामुळे गोडा मसाला अजिबात स्किप करायचा नाही. आणि यासोबत 1 चमचा धनेपूड आणि जिरेपूड असं घातलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी मी हे मसाले घातलेत कारण हे जळायला नको आणि यांचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा टिकायला हवा. घातलेले मसाले फक्त या सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी किती घालायचं तर बघा, 1.5 कप भरून आपण तांदूळ घेतले होते की नाही, तर याच्या दुप्पट 3 कप भरून मी तांदळासाठी पाणी घेणार आहे आणि अर्धा ते पाऊण कप भरून आपल्या ज्या भाज्या आहेत त्या शिजवण्यासाठी एक्स्ट्रा पाणी घेतलेलं आहे. आता भाज्या तुम्ही किती घेताय यानुसार वरचं पाणी ठरू शकतं. पाणी तुम्ही थंड घातलं तरीसुद्धा चालेल किंवा मग हलकंसं गरम करून कोमट करून घातलं तरीसुद्धा चालेल. घातलेलं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी यावरती झाकण लावणार आहे कारण बऱ्याचदा कसं होतं ना की तांदूळ आणि भाज्या सगळ्या एकत्र शिजायला घातल्या किंवा काही काही भाज्या तशाच कच्च्या राहतात आणि तांदूळ नुसते शिजतात किंवा काही भाज्या शिजतात आणि भात शिजतो, पण काही भाज्या तशाच कच्च्या असतात. म्हणून आपण काय करणार आहोत, ह्या भाज्या पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर साधारण 2 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत.
तर अर्धवट जरी भाज्या शिजल्या ना की मग तांदळासोबत जी काही उरलेली कसर असते ती सुद्धा भरून निघते आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजतात आणि भातही व्यवस्थित शिजतो. भाज्या शिजल्यावरती तुम्हाला असं वाटलं की थोडंसं पाणी कमी वाटतंय बाबा, अर्धा एक कप ओतलं पाहिजे, मग अशा वेळेस थोडंसं गरम पाणी करून तुम्ही इथे ओतू शकता. तांदळामधलं पाणी संपूर्णपणे निथळून मी घेतलेलं आहे आणि हा तांदूळ या भाज्यांमध्ये ओतून घेतला. सगळं व्यवस्थित मिक्स करून पाहायचं. तांदूळ जवळजवळ माझा पाऊण तास भिजून झालेला आहे, यामुळे एवढं पाणी पुरेसं होईल. आता यावरती काय करूयात, साजूक तूप घालूयात. ऑप्शनल आहे पण साजूक तूप असं वरून घातलं ना की मग छान मजा येते. आणि कसं ना बऱ्याचदा masale bhat म्हटलं की थोडंसं तेलाचं तुपाचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं, नाहीतर मग भात एकदम कोरडा कोरडा लागू शकतो. तूप घालून मिसळून घेतलं. आता झाकण लावून एक भात शिजेपर्यंत म्हणजे एक 15 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती मी असंच ठेवून देणार आहे. आता जर कुकरमध्ये शिजवणार असाल तर 3.5 कप पाणी पुरे होईल आणि 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये भातसुद्धा तयार होईल. भात शिजल्यानंतर झाकण मी काढलंच नाही, 15-20 मिनिट असंच झाकण ठेवलं होतं. आत्ता भात बघा अतिशय परफेक्ट शिजलाय, भाज्यासुद्धा सगळ्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. चला आता पंक्तीमध्ये वाढतात ना अगदी तसंच पान वाढून घेऊ. मस्त मोकळा सळसळीत भात झालाय, भाज्यांचा रंगसुद्धा टिकून आहे आणि मस्त फ्लेवरफुल असा झालाय. मसाले अगदी परफेक्ट पडलेत, मिठाचं प्रमाणसुद्धा अतिशय परफेक्ट आहे. यामुळे पंक्तीत वाढतात ना एक्स्ट्रा मीठ, तसं मी अजिबात वाढणार नाही, कारण परफेक्ट प्रमाण झालंय. कोशिंबीर वाढली जाते, लिंबू दिला जातो आणि आवर्जून दिला जातो तो बुंदीचा लाडू किंवा बुंदी. वाह, खूप छान कॉम्बिनेशन आहे की नाही. मी आत्ता इथे सांगू शकते तुमच्या तोंडाला पाणी आलंच असणार. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि ही तुम्ही जरूर ट्राय करून पाहाल. recipe आवडली तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्हीही ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त मस्त खात रहा.